नमस्कार. आज 23 ऑक्टोबर, rani chennamma यांचा जन्मदिवस. भारताची एक जबरदस्त राणी, ज्यांनी इंग्रजांना पाणी पाजलं, युद्धामध्ये पराभूत केलं आणि एक वेगळा इतिहास निर्माण केला. कोणही rani chennamma? ईशान्य कर्नाटक म्हणजे आत्ताचं बेळगाव, धारवाड हा भाग, इथं असलेल्या कित्तूर राज्यातली एक 15 वर्षाची कन्या, तिथला देसाई घराण्यातला राजा, राजा मल्लसारगा यांच्याकडे लोकांनी तक्रार केली की राजा एक नरभक्षक वाघ खातोय, जीवन संपवतोय आमचं. राजा स्वतः शिकारी निघाला. त्या काळात असलेल्या वनराई आणि जंगलामध्ये सगळ्या बाजूने घेरून त्याने शेवटच्या क्षणी वाघाला बाण मारला. वाघ घायाळ होऊन पडला. पण बघतो तर काय, वाघाला 2 बाण लागले. दुसरा बाण कुणाचा? आणि तिथं त्याला दिसली एक 15 वर्षाची शिकारी वेशातली तरुणी, ती म्हणजे chennamma. बघता क्षणी तो त्यांनी निर्णय घेतला आणि तिच्याशी विवाह करायचा निर्णय घेतला. त्या दिवसापासून ती झाली rani chennamma. राजा मल्लसर्गा आणि राणी चेन्नम्माला एक चांगला मुलगा झाला, पण दुर्दैवाने राजा मल्लसर्गाचं निधन झालं. त्या मुलाला गादीवर बसून rani chennamma कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने बघत होती. भारतातला एक संपन्न आणि सुंदर, भरपूर सुपीक जमीन असल्यामुळं भरपूर धनसंपदा असलेलं एक श्रीमंत राज्य म्हणून कित्तूर राज्याची ओळख होत होती. आणि ह्या कित्तूर राज्यामध्ये दुर्दैवाने त्या मुलाचं निधन झालं. त्या काळामध्ये ईस्ट इंडिया कंपनीनी असा करार केला होता की जिथला राजा मृत्यू पावेल त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनी स्वतःचा प्रशासक नेमेल. सेंट जॉन नावाच्या एका कलेक्टरने सांगितलं राणी चेन्नम्माला की आता तुम्ही राज्यकारभार करू शकत नाही, कारण तुम्ही महिला आहात. बघा, ज्या हिंदू धर्माला प्रतिगामी म्हणतात त्या हिंदू धर्मातल्या लिंगायत समाजातल्या ह्या महिलेला राणी करण्यामध्ये कुणीही आक्षेप घेतला नाही, सगळे तिच्या पाठीशी होते. तिने एक दत्तक मुलगा घेतला आणि दत्तक मुलाला गादीवर बसवलं. ते म्हणे नाही, हा दत्तक मुलगा पण चालणार नाही. आणि स्वतःला पुरोगामी समजणाऱ्या इंग्रजांनी राणीला सांगितलं की गादी सोडा. खरं कारण हे होतं की त्या राज्यकारभाराकडं त्या दिवशी हा जॉर्ज आणि इंग्रजांची एक मोठी फौज राणी चेन्नम्माच्या दिशेने निघाली. राणीनी हा थांबवायचा बराच प्रयत्न केला. मुंबईच्या, भारताच्या, दिल्लीतल्या व्हॉइसरॉय सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला, पण कोणी तिचं ऐकलं नाही. आणि शेवटी ती राणी युद्धाला तयार झाली. इंग्रजांना वाटलं की आपण लिलिया तिचा पराभव करू, पण ही कसलेली शिकारी सैनिक होती. राणीने त्या 21,000 इंग्रजांचा पराभव केला. सेंट जॉर्ज मारला गेला. इतर दोन मोठे मोठे अधिकारी पकडले. देशभरातले सैनिक त्यांनी जमा केले. हिंदू त्या काळाच्या राजांना सांगितलं, हे आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला आमच्यावर यावंच लागेल. कूटनीती केली आणि प्रचंड सैनिक करून पुन्हा एकदा कित्तूरवर हल्ला केला. राणी डगमगली नाही, राणी लढत राहिली. मुनरो नावाच्या सोलापूरच्या कलेक्टरला मारून काढलं, पण युद्ध काही दिवसानंतर राणी पकडली गेली. तिथल्या एका किल्ल्यामध्ये तिला कैद करण्यात आलं. पण तरी राणीला होप्स होत्या की आपल्या मुलाला आपले सैनिक पुन्हा एकदा गादीवर बसवतील, कधी ना कधी माझे सैनिक हे युद्ध जिंकतील. सायन्ना नावाचा तिचा सेनापतीने पराक्रमाची पराकाष्ठा केली, पण दुर्दैवाने तोही इंग्रजांकडनं मारला गेला. मग मात्र राणी चेन्नम्माचा धीर सुटला. तिने आमच्या अंगठीतलं विष खाऊन स्वतःचा जीव संपवला, पण शरणागती नाही पत्करली. अशी ही वीर कन्या, अशी ही खऱ्या अर्थाने त्या काळातली दुर्गा, अशी ही महिलांना सबलीकरण करणारी, महिलांचं नाव उच्च करणारी भारतीय नारी म्हणजे rani chennamma. आजही आपल्या समाजात, आपल्या हृदयात, आपल्या अंतःकरणात महिलांचं स्थान हे खऱ्या अर्थाने लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा असंच आहे. आपण मनापासून कधी राज्यकारभार करायला महिलांना कधीही नाही म्हणत नाही.
आपण त्यांचा स्वीकार करतो, आदर करतो, आदराने त्यांना राज्यकारभार करायला देतो. ही आहे आपली भारतीय परंपरा. हा इतिहास जगासमोर गौरवाने सांगूया, डौलाने मिरूया आणि लाखो लोकांसमोर नेऊया. ही आहे राणी चेन्नम्माची खरी कहाणी. ती लिंगायत समाजाची होती, पण संपूर्ण हिंदू समाजाला, भारतीय समाजाला त्याचा प्रचंड अभिमान आहे. आणि म्हणूनच 2007 साली पार्लमेंटमध्ये तिथे पुतळ्याचं अनावरण करताना तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग, विरोधी पक्षनेते लालकृष्ण अडवाणी हे सगळे राजकीय पक्ष एकत्र आले होते. आपण पण अशा कर्तृत्वान भारतीय महिलांचा इतिहास जगासमोर आणूया. जगापेक्षा अधिक पराक्रमी भारतीय महिला आहेत. जगातल्या कुठल्याही देशापेक्षा भारतामध्ये महिलांचा सन्मान उच्चच आहे आणि हे कुठं न कुठं लिखित स्वरूपात आलं पाहिजे. आपल्याही गावात, आपल्याही परिसरात अशा शेकडो महिला असतील ज्या जुन्या काळी त्यांनी प्रचंड प्रमाणात पराक्रम केले. काही जणांनी आरोग्य क्षेत्रात केलेत, काही जणांनी कृषी क्षेत्रात केलेत, काही जणांनी उद्योग क्षेत्रात केलेत, काही जणांनी शिक्षण क्षेत्रात केलेत, काही जणांनी वेदाभ्यास केलेत, काही जणांनी डायरेक्ट युद्धात केलेत. पुन्हा एकदा संकलन करूया, आपापल्या भागातील महिलांचा इतिहास जगासमोर आणूया. आणि ह्या निमित्ताने राणी चेन्नम्मांना आदरांजली वाहताना ह्या नवदुर्गाचा खरं म्हणजे अतिशय सुंदर अशा ह्या सत्राचा समारोप करताना मला अतिशय आनंद होतोय. अशीच rani chennamma आपल्या मराठवाड्यातून तयार हो आणि ती जग जिंको, हीच खरी तिला आदरांजली. पुनश्च एकदा राणी चेन्नम्मांना खूप खूप आदरांजली.